सप्रेम जय भीम. मी प्रियंका उबाळे. आपण सगळेजण मी रमाई चित्रपटाच्या माध्यमातून मला पाहत आहात आणि भरभरून प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात. आता दोन दिवसापूर्वी मी एक छोटासा व्हिडिओ टाकला होता की यूट्यूबला मी माझे जे काही अनुभव आहे ते शेअर करणार आहे. हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. तर प्रियंका उबाळे कोण आहे आणि जे कार्य मी हाती घेतले त्याविषयी थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर माझं नाव प्रियंका पांडुरंगराव उबाळे. मी प्रॉपर परभणी जिल्ह्याचे आहे. माझे वडील डॉक्टर पी टी उबाळे, परभणी जिल्ह्यातील एक मेडिकल ऑफिसर म्हणून माझ्या वडिलांची खूप मोठी ओळख आहे. तुम्ही डॉक्टर पी टी उबाळे जरी म्हणालात तरी परभणी शहरामध्ये तुम्हाला त्यांचं वर्चस्व काय आहे, त्यांचं कार्य काय आहे आणि उबाळे परिवारामध्ये जे सामाजिक कार्य आहे ते तुम्हाला ऐकायला निश्चितच मिळेल. माझी आई सुमंगला उबाळे, माझी आई सुद्धा एक सामाजिक कार्यकर्तीच आहे आणि लहानपणापासून माझे आई आणि वडील यांच्या माध्यमातून माझ्यावर एक सामाजिक बांधिलकी जपणारे संस्कार झालेले आहेत. माझं जे शिक्षण आहे ते परभणी जिल्ह्यातच झालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील गीतांजली विद्यालय शिवराम टॉकीजवळच्या शाळेमध्ये मी माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्यानंतर माझं जे शिक्षण आहे बारावी नंतरचं ते सुद्धा परभणीमध्येच पूर्ण झालेलं आहे. माझं शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी मुंबईमध्ये करिअर करण्यासाठी गेले आणि तिथे मी सिनेमा क्षेत्रात माझं नशीब आजमावण्यासाठी गेले. बाकीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सगळेजण पाहूया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये माझा जो प्रवास आहे, माझं जे शिक्षण, घर, कुटुंब इथपर्यंत माहिती आपण जाणून घेतलेली आहे. या सगळ्या वातावरणातूनच मी घडले, लहानाची मोठी झाले आणि आज रमाईसारखा एक चित्रपट मी हाती घेतलेला आहे. आपण सगळेजण मला प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात. तर हा माझा पहिला व्हिडिओ. हळूहळू आपण सगळे व्हिडिओ पाहणार आहोत, रमाई चित्रपट कसा तयार झाला आणि मी त्या प्रवासापर्यंत कशी आले. सो मनापासून धन्यवाद. माझं कार्य आवडल्यास हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण तुमची कौतुकाची थाप हीच माझी ऊर्जा आणि हिंमत आहे. थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.